प्रत्येकाने शिवाजी महाराज बनायचं तर मावळं कोणी बनायचं?
क्या बात!
मला हे माहीतच नव्हतं की ज्या किल्ल्याची आज मी टर खेचतोय ह्या किल्ल्याचा मी एके भविष्यामध्ये जाऊन इतका डायहार्ड फॅन होईन. शिवाजी महाराज जे आम्ही चौकात बघतो ना, हे शिवाजी महाराज नाही.
क्या बात है! क्या बात है!
गल्ली बोळातल्या लोकांना जे शिवाजी महाराज कळाल ते खरे शिवाजी महाराज आहेत.
क्या बात! अगदी, अगदी, अगदी.
काय किल्ले चढता रे तुम्ही, इथून उड्या मार, तिथून उड्या मार, ह्याला ट्रेकिंग म्हणता तुम्ही? ट्रेकिंग म्हणजे स्वतःचा जीव वाचवायचा, आपल्या सोबत आहे त्याचा जीव वाचवायचा.
त्याचा जीवन.
त्या भांड्यामध्ये पाणी ओतायचं, इकडे बत्ती दिली की जाऊन त्या भांड्यामध्ये तोंड बुडवायचं, मग हा आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचत नाही.
त्यामध्ये पोहोचत.
नुसत्या तामिळनाडूमध्ये 8 ते 10 किल्ले असे मला सापडले जे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले. हा एवढा मोठा खजिना जिथं माझ्या बापजादींनी रक्त सांडलं, जिथं महाराजांचं पाय लागलेत, महाराजांनी हा किल्ला घडवलाय, एवढी मोठी दौलत माझ्यासमोर असताना कसल्या दीड दमडीच्या खजिन्याच्या मागे लागणार आहे हो म्हटलं मी.